नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळे जळगाव नंदुरबार नाशिक आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण रौप्य महोत्सवी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शहरातील प्रसन्न हनुमान मंदिर पवननगर येथील सतरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांमध्ये दररोज विविध कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी राज्याचे माहिती तंत्रज्ञ व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते खानदेश वारकरी रत्न, खानदेश वारकरी भूषण, ज्येष्ठ वारकरी पुरस्कार प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांसंदर्भात रौप्य महोत्सवी सोहळा समितीचे अध्यक्ष आमदार अनुप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली व सर्व धुळे जिल्ह्यातील व खानदेशातील वारकरी तसेच नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी विनंती देखील यावेळी करण्यात आली. यावेळी खानदेश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते.
या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक व सांस्कृतिक मंत्री, माहिती तंत्रज्ञानचे आपले ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तेही पंचवीसला त्यांची वेळ अजून यायची आहे, तेही या ठिकाणी येण्याची नव्याण्णव टक्के गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल हेही या कार्यक्रमाला या ठिकाणी येणार आहेत आणि सर्वच आमदार महोदय आपल्या जिल्ह्याचे हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. विविध कार्यक्रम आणि एक भक्तिमय वातावरण या शहरात सतरा ते पंचवीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आलेलं आहे. माझी आपल्या माध्यमातून तमाम धुळेकर नागरिकांना विनंती आहे का एवढी मोठी पर्वणी, भक्तिमयाची पर्वणी या शहराला प्रथमच या ठिकाणी लाभत आहे. नऊ दिवस सतत कार्यक्रम आहे, भक्तिमय कार्यक्रम आहे. तर या खानदेशच्या पावनभूमीवर खानदेश वारकरी सेवा मंडळाने जे कार्यक्रम आयोजित केले त्या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी या वर्षाचे जे पुरस्कार आहेत, हबप डॉक्टर भगवान महाराज आनंदगड जालना यांना देणार आहोत. त्याचप्रमाणे दुसरे जे पुरस्कारार्थी आहेत हबप यशवंत महाराज कमळगावकर यांना या ठिकाणी खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने हे पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला आध्यात्मिक आघाडीचे आमचे भारतीय जनता पार्टीचे महंत तुषारजी भोसले हेही त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. असे भरपूर धार्मिक क्षेत्रातील विविध जसे काही ज्येष्ठ मार्गदर्शक महंत प्रवीणगिरी बाबाजी हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त यावर्षी या रौप्य महोत्सवी समितीचे अध्यक्ष आदरणीय आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली उद्या सतरा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत धुळे शहरामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, अखंड हरिनाम सप्ताह आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचा खानदेश वारकरी भूषण आणि खानदेश वारकरी रत्न असे दोन मानाचे पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहेत. तसेच या खानदेशातील एकशे एक ज्येष्ठ वारकऱ्यांचा, ज्यांचं वय सत्तर वर्षापेक्षा जास्त आहे आणि त्यांनी वारकरी संप्रदायासाठी पूर्ण जीवन वेचलेलं आहे, अशा ज्येष्ठ वारकऱ्यांचाही सत्कार पंचवीस तारखेला होणार आहे. अनेक मान्यवर संत वृंदांना आपण त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि दिनांक सतरा तारखेपासून सकाळी साडेसात ते साडेदहा, दुपारी चार ते साडेसहापर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, रात्री आठ ते अकरा कीर्तन असा भव्य असा कार्यक्रम होईल. संध्याकाळी हरिपाठ होईल. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांना आपण धुळे शहरात आमंत्रित करून त्यांच्या कीर्तनाचा लाभ धुळेकर जनतेला, भक्त परिवाराला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि आता याच ठिकाणी आदरणीय आमदार या रौप्य महोत्सव समितीचे अध्यक्ष अनुप भैया अग्रवाल यांनी सर्व जनतेला उपस्थितीचं आवाहन केलेलं आहे. आम्ही खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.